तर हे बघा, हे आहे ना, हे ते काल मुंबईवर येताना जरा लफडा झालेला. आमची कोमून कोमून भरलेत रिक्षात, कोमून कोमून. आता आम्ही इकडे थांबलो जरा, आमच्या BMW जरा पेट्रोलचा कमी आहे म्हणून जरा थांबलो. खास मुंबईवर आलेत. एम पी एलचा बेस्ट बॅट्समन, किताबाचे मानकरी.
एक चेंडू बाकी, नाही एकच बॉल.
हा, गेला गेला गेला. आम्हाला एक बॉल दोन रन पाहिजे होते आणि आमच्या बॅट्समननी बरोबर दर्शनच्या हातातच बॉल मारला आणि दर्शननी कॅच पकडला. अजून सगळे आयफोन आयफोन आहेत सगळे, प्रो मॅक्स आहेत, सेव्हन्टीन प्रो मॅक्स पण आहे. हलक्यात नाही घ्यायचे गाववाल्यांना. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर आता आपण आलोय गावाला, कालच आलोय मुंबईवरनं गावाला. तर हे बघा, हे आहे ना, हे ते काल मुंबईवरनं येताना जरा लफडा झालेला. आमची पोरांना जरा जास्तच ऊद आला, तर त्याच्यामुळे तो जरा लागला. तर आता आम्ही चाललोय चाललोय आता आम्ही खेळायला केस्तूलला. तर बघा तुम्ही, ही आमची पोरं जरा तयार आहे. कोमून कोमून भरलेत रिक्षात, कोमून कोमून. मोरया! आता आम्ही इकडे थांबलो जरा, आमच्या BMW जरा पेट्रोलचा कमी आहे म्हणून जरा थांबलो BMW पेट्रोल टाकायला. आयकॉन प्लेअर आजचे टुर्नामेंटचे आदित्य शिर्के. आदित्य शिर्के, काय बोलणार तुम्ही?
काय नाही, तीन ठिकाणी फायनल मारायचे आणि त्याच्या हालत पण गाजवायची.
आणि हे तर हे तर मळेगाव गावचे आहेत, पण हे मुंबईचे आयकॉन प्लेअर खास मुंबईवर आलेत. एम पी एलचा बेस्ट बॅट्समन, किताबाचे मानकरी. चला चला, भेटू नंतर, भेटू नंतर. Aamchi B M W B M W number plate नाही, काय नाही. हे जरा पेट्रोल टाकते हो. तर काय इकडे मॅच आहे, इकडे बघा हा ग्राउंड आहे, ही साईड बाउंड्री आहे या साईडला आणि इकडे पिच आहे. हे बघा, आले नाही तरी इथं वाट लावायला चालू केलं ना आमच्या पोरांनी. हे बघा, त्यांचा बॉल घालून टाकलं.
मुकेश चेंडू टाकण्याचा आहे प्रफुल्ल. पहिल्या चेंडूला प्रफुल्ल या ठिकाणी बाद झालेला आहे पहिल्या चेंडूवरती आणि पहिला झटका लागलेला आहे तो मडेगाव संघाला, टोल या संघाला.
आउट आहे, आउट आहे. टोलला टोलला.
सुंदर अशी सुरुवात केली ती मुकेशनी. दुसरा चेंडू टाकलेला तो मुकेशनी. सुंदर असा फटका मारलेला आहे तो संदेशनी. एक धाव घेतलेली आहे, दुसऱ्या धाव घेण्यासाठी सज्ज. दुसरी धाव पूर्ण, तिसरी धाव घेण्याचा प्रयत्न, तिसरी धाव पण पूर्ण. या ठिकाणी तीन धावा घेतलेल्या आहेत. पंचांचा इशारा नो बॉल. एकूण चार धाव.
एकच बॉल झाला आहे, अजून पाच बॉल आहेत.
धावसंख्या झाली ती नऊ नऊ. पुढचा चेंडू टाकतो दीपेश. संकेत खेळायला तयार. एक चेंडू बाकी, नाही एकच बॉल.
हा, गेला गेला गेला.
या ठिकाणी सीमारेषेपर्यंत चेंडू गेलेला आणि या ठिकाणी
चार चार. Batting batting batting.
दोन चेंडू वीस धावा.
गाई दर्शनी वाट लावली.
पहिला षटक चालू. पुढचा चेंडू टाकलेला आहे संकेत.
गेला. धावे, धावून घे, धावून घे, धावून घे. ए तीन धाव. अरे धाव तू, अरे धाव यार. ए धाव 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 धाव, तीन धाव.
तिसरी धाव घेण्याचा प्रयत्न, तिसरी धाव पण पूर्ण झाली आहे.
ए तीनच तीनच. नाही नाही, धाव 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 धाव. गेला गेला गेला. ए ए धाव, तीन धाव, तीन धाव. तू ये, तू ये.
तिसरी धाव घेण्याचा प्रयत्न, तीन धावा पूर्ण.
तीन तीन हे चार चे कोच अविनाश आंबेकर प्रोत्साहन करतात तिथं बॅट्समनला.
शेवटचा षटकातला शेवटचा चेंडू.
तर गाईस बारा बॉल सव्वीस रन पाहिजे आमच्या टीमला. आता बघूया, नॉन स्ट्राईकला संकेत आहे आणि स्ट्राईकला आविष्कार आहे.
गोलंदाज येतो
बघूया आता काय होतं.
अमोल. अमोल चेंडू टाकला तो आविष्कारला.
होईल होईल मॅच होईल. वाईट आहे वाईट आहे वाईट आहे
वाईट चेंडू, पंचांचा इशारा. खराब अशी सुरुवात करतो तो आविष्कार. अमोल आविष्कार खेळायला तयार. अमोलने चेंडू टाकलाय.
वाईट आहे वाईट आहे.
चेंडू टाकलाय तो अमोलने. धावसंख्येत वाढ, धावसंख्या झाली ती तेहतीस. आविष्कार परत एकदा अमोलने वाईट चेंडू टाकलेला आहे.
वा दोनला चार गाईस.
ओंकारने फटका मारलेला आहे.
धाव धाव धाव, कडक आहे कडक आहे. तीन ए जा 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 जा, बस बस.
सुंदर अशी फटकेबाजी, दोन धावा.
एकला दोन, एक चेंडू दोन धावा, एक चेंडू दोन धावा, एक चेंडू दोन धावा, एक चेंडू दोन धावा गाईस.
एक चेंडू दोन धावा, एक चेंडू दोन धावा. कंपल्सरी चेस, कंपल्सरी chase. Bye do final. Omkar हो, ओंकार खेळण्यासाठी सज्ज. शेवटचा चेंडू सर्व खेळाडू जवळ आलेले आहेत.
हे मारेल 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 गबसा मारेल मारेल.
बघूया हा सामना कोण जिंकतोय. हाऊने चेंडू टाकला ओंकारला, ओंकारने चेंडू टाकला.
शॉट आहे. दर्शननी कॅच पकडला ना गाईस.
संघाचे खूप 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 अभिनंदन.
आम्ही केस्तुलला मॅच हरले. आम्हाला एक बॉल दोन रन पाहिजे होते आणि आमच्या बॅट्समॅननी बरोबर दर्शनच्या हातातच बॉल मारला आणि दर्शननी कॅच पकडला. तर मित्रांनो आम्ही आता केस्तुलला हारून आता गोरेगावला आलो. तिकडे अँट्रम मॅच होत्या आणि इकडे आता ओरम मॅच आहेत. आता परत बघू तिकडे रिएंट्री मारली तो मारू. आता हे बघू इथं काय होतंय. हाय
आवडली असती तर घेऊन टाक तुला.
तर आता बघू इकडे काय होतंय. आमचा घेतला नाही फक्त हार्दिक पांड्याला.
पुढे चल ना बसायला, तिथे खाली चल बसायला.
दोनों शुरू के अंपायर के बगल से निकले. ओहो, अंदर इस की भी गेंद थी, उसको वर्टिकल बैट से खेला है. गेंद जाती हुई लॉन्ग ऑन की जानी, वहां पर शहबाज किया है. अच्छी यहाँ पर फील्डिंग करते हुए एक रन जरूर पर पहली ओवर लेकर मुनीब, लेकिन अब इस बार आएंगे राउंड विकेट से गेंदबाजी कर रहे. ओहो, अच्छी गेंद थी, अंदर इस फेंकी हुई गेंद थी. हाँ सर, फील्डर थोड़ा फंबल होते हुए और अच्छा थ्रो, अच्छा थ्रो था उसामा का. अंपायर से अपील होती हुई राइट मोर से हमसे दूर जाते हुए अंपायर के बगल से निकले. ओ, इस बार थोड़ी सी ऑफ स्टंप छूटी हुई गेंद, अंपायर हमसे फिर से एक बार जुड़ते हुए वाइड के लिए.
टेन्शन येतो आज होऊन रात्रीचा, एकटाच असतो घरात.
अपने जॉब को लेकर थोड़ा पुणे में रहते हैं, लेकिन फिर से एक बार मुनीब. ओ, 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 विकेट से पुन्हा शुरू के अंपायर के बगल से निकले. ओ हो, इस बार अच्छी गेंद थी, वर्टिकल बैट से खेला, गेंद जाती हुई कारपेट के सहारे और एक रन चुरा, दूसरा रन लेना चाह रहे हैं और दो रन.
हा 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 शॉट आहे शॉट आहे. चाळीस दोन बॉल दोन षटकार. आता आम्ही इथे आलो डबल केस्तुलला आणि रिएंट्री केलो. हो ओ गायस तीन
तुझ्या भाईना बोलला ना
गाय सर, आमची दुसरी टीम भरली आहे, ती टॉस उडून आली आणि त्यांनी फि-, फिल्डिंग घेतात का बॅटिंग बघू. दुसऱ्या टीमचा कप्तान लखन आहे. एक टीम आमची एक राऊंड जिंकले, आता बघू.
बॅटिंग घे,
अरे बॉलिंग यांची चालेल का नाही सांगू शकत नाही, बॅटिंग होईल नंतर.
दोन ओव्हरला तीस रन मग नंतर प्रेशर मध्ये खेळतील.
हा बरोबर आहे.
रन बिन काय करायचं नाही, सरळ सोडायचा आहे.
हा
बुंद्यात टप्पा टाकला षटकार, ओरम नाही. वाय जमल तसं ना, टर्न टर्न टाकायला व्हाईट नो टाकतील. ग- गप आपला सरळ पाठ टाकायचा आहे.
हा बरोबर आहे, मस्करी नाही.
मस्करीत नाही घ्यायचा.
हा
पाहिजेच, गेला पाहिजे.
पण, पण जो बॉल सोडेल लगेच प्लेअर एक्सचेंज.
आता कुठे
गाववाल्याला हलक्यात घेऊ नका. इकडे बघा, प्रो मॅक्स, नंतर सॅमसंग एस ट्वेंटी अल्ट्रा, अजून सगळे आयफोन आयफोन आहेत सगळे, प्रो मॅक्स आहेत, सेवन्टीन प्रो मॅक्स पण आहे. हलक्यात नाही घ्यायचे गाववाल्यांना, इज्जत ठेवा काहीतरी.
ए, तीन आहेत, तीन अशोक, तीन धावायचेच आहेत. गेला गेला, धाव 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 धाव. त्याला सांग मध्ये.
गेला गेला.
धावत राहा, धावत राहा, तीन आहेत. ए, धाव. अरे धाव ना.
हा थांब थांब काय
गाव टू गाव. ना ना
गेला गेला गेला. कॅच आहे.
शाबास, शाबास.
ओ
शाबास. ए, तो अशोक फिल्डिंग लावताय.
आता लखन गेलाच नाही जागेवर.
ए, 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 थांब, फिल्डिंग लागू दे जागेवर. काय धावलं.
ओ.
विकेट.